काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली.
हा हा, क्या बात है. हा
काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली. अन बोल बोल.
वा तात्या, काय गवळणी दिसताय.
हा हा
विकास भाऊ, हे दृश्य ना कोकण रेल्वे सारखं आहे. पुढे मांडवी एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे नागपूर एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे जनशताब्दी आणि सगळ्यात मागे दिवा पॅसेंजर लोकल.
तात्या, याचा उडवू काय?
हा
उडव उडव.
काय हे मागव,
डांबा.
तात्या, डांबा उडवणार का?
उडवल्यावर कळेल तुला काय उडालाय. काय मिळाला आहे त्या.
Sorry sorry.
ए वाय जरा व्यवस्थित बाई माणसारखं उभं राहा.
तात्या,
हा
ही बाई माणसं नाही आहे.
तुला का काय तू ही बाई माणसात आहे, पण आज माणसा बाई आहे सगळं येस. ए ए ए ए यो एवढा अडीच कांद्यावर कशी येतो सर?
चल चल, दाखवतो चल मा.
तात्या, ही तरपा असलेली गवळण.
हा तर वेगळा विषय. चायपाणी झाली, आता दिवाळी झाल्यावर लग्न करायचं आहे त्याचा. तर आता तुझे आले मला मिशी काढायला लागली, त्याच्यामुळे केस काढला आहे.
Yes yes, sorry.
Sorry काय सोरी नाहीसा करून टाकेन तुला जाग्यावर.
किती तारखेला?
बत्तीस.
हा त्यानं सांगितलं ना मग यायचं.
बत्तीस तारखेला काय?
वाय व्यवस्थित बाई माणसारखं उभं राहा. हा कळतं की नाही तुम्हाला? लोकांना कळता का नाही तुम्ही दिवसा खणीवर जाता होते?
ये.
व्यवस्थित बाई माणूस. भया आमच्या सगळ्या गवळणी सोळा सहस्र तीनशे साठ गवळणींचा मेला थाटमाट करून मथुरेच्या बाजाराला चाललेला आहे.
येस.
हा पण ह्यांना बाजाराला जायचा रस्ता ठावा नसतो.
मग कशाला आलेल्या ह्या?
हे घ्या रे याला, नाहीसाच करा, मानावर हटवला नाही त्या.
Sorry sorry.
Sorry काय टाकीन फालका पाडून.
हा नवीन शब्द काय, फालका पण?
पाडल्यावर समजेल.
ज्यांचा पडलाय त्यांना विचार. भया गवळणीला बाजाराला जायचा रस्ता ठावा नसतो, म्हणून मग ते आमच्या जुन्या जाणत्या म्हातारी मावशीला हाक मारतात.
येस. म्हातारी आणि मावशी
हा भय आमचे वैभव गुरव साहेब देवरुख सांगतात ती कशी तर मावशी ग मावशी,
कशी?
तात्या, मावशी टार्झन सिनेमात होती.
हा आता आल्यावर बघ, आता हे सांताक्रूज विमानतळावर उतारते ती, ते मला हवेत आहे.
हा,
ओ आणि मग आमची मावशी येते ती कशी?
कशी
हा गाणं ज्यांनी लिहिलं नाही ते आमचे रमाकांत जावले साहेब आज या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या होते. ते अत्यंत गोड गाणं, जबरदस्त फेमस झालेलं त्यांचं गाणं आहे. त्या गाण्याच्या तालावर आमची मावशी येते ती कशी?
कशी?
अशी. रडतय रडतय बाल माझ रडतय, रडतय रडतय बाल माझ रडतय, थोपटून झोपवते मी त्याला, आहा, थोपटून झोपवते मी त्याला, येते येते पोरी बाजाराला, थोपटून झोपवते मी त्याला, येते येते पोरी बाजाराला, अनगोर हो.
वा तात्या, नऊवारी साडीतली मावशी पाहूया कशी.
मग काय? ए बाबा, लांब उभा राहा, जवळ गेलास तर बाल गंधर्व दिसेल.
का
हो आहे.
बाल गंधर्व तरी पण तात्या पाहतो.
हो कोलसा घाल, माझ्या ऑफिसला जायचं आहे.
येस, मावशी कशी दिसते.
डोलं फुटतील तेव्हा कळलं.
तात्या, शिवराम मावशी.
हा ए तुला सांगितलं होता त्या शिवराम बाहेर. आता त्या मावशीचं बे असा सोयचा उजेडा दे रे. तुला दोन रुपयाचं बिलेट खाय उमागले, काय थडसारखी दाढी ठेवून आला साहेब. अरे ओळखला ना त्या
किती बदल करणार?
किती म्हणजे
गावकीचं एक बिलेट आणता दोन रुपयाचं,
आणताव ना पण असत
एक बिलेट आणतात, ह पुढं येतात पुरं वापरून, शेवट माझीकडे येतं, त्याला धार नाही.
मग
सगळ्यांसमोर सांगतात तुम्हाला तिघांना तीन आज चार होते, पाचव्याला काय कापायचं काय?
सगळ्यांसमोर काय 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 नाही तर काय?
सगळ्यांसमोर म्हणजे मग हा तू प्रश्न विचारतोस म्हणजे काय?
हा हो हो असू द्या असू द्या, एवढा घाबरतोस कशाला पण? हा मग कशा
घाबरलेलो नाही, थाप लागली आहे, कपडं आणलेलंच नाही.
काय कोणची पाली होती आज कपडा आणायची?
पाली कोणाची होती ह्याच्यावर विषय नको.
मग
हा नको त्या वेलीला आलेला.
असू दे, आता प्रेक्टिस दाखवायची त्याला.
प्रेटीस असू दे, फ्रेटीस कपडा हवत ना, मग बेगात सगळ्यांचं कपडे नको.
हो बरोबर आहे, पण आता काय झालं इसे मूल मुद्द्याला हात घाल कायदा.
बेग उघडलीस तर वास आधी घेवत नाही. होय परवाचा कुठं नमन झालाय ना, काय गेली त्या कपड्यात मला समजून.
अरे होय होय होय, काय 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 झालं पुढं काय झालं तसा?
सगळी पेटी उपासली, माझा ब्लाऊजच नाही.
मग तुला ब्लाऊज नाही, मग हा कोणचं घालून आला आहे?
हो होतं. आता तू सांगितलंस मावशी येणार, करू काय?
होय होय
घातलं. कारकरांचा माणूस चायची किटली घेऊन आला, म्हणाला चाय घ्या. आता मी म्हणतो नाही कसं
झालंय ना, पण झाल भागलंय ना, इसे झालाय ना.
भागलंय नव, काय झालं तर सांगतोय.
मग काय झालं?
ब्लाऊज घातला, मेकअप केला सगळा आणि बसलो.
हा
कारकऱ्यांचा माणूस आला चायची किटली घेऊन, म्हणाला चाय घ्या, चांगल्यातली आहे.
हा
म्हटलं बघू गुलाचा. म्हटलं एकच घोट मारला, ठसका जा गेला ना, सगळी बटनाच उडाली.
हा हा अरे प्रेशर आला असेल, वाढता अंग आहे ना तुझं,
वाढता अंग काय सगळं वाटोला झाला आहे ते विली मेला
मग आता कशावर आहे?
पिनवर
काय
शपथ पिनवर आहे. सिनियर हसू नका, पिन उभी आहे तिथपर्यंत काम चालू. उभी एवढी लांब आहे, आडवी झाली ना.
आकाश मोकळं. असू दे असू दे असू दे. हा बघ, तू आता किती पण काय खॉक येऊ दे तर ठॉक येऊ दे, तोंडाला हवा काढू नको बरी.
काय तात्या सांगताय, हवा आली तर जाणार कुठनं?
काय ती खैलीकडनं पण काय, पण तोंडात काढू नको. हा बघ सगळ्या गवले निघालेले आहे. हा हे का म्हणतो काय वाय जरा तिकडे उभा राहा.
थांब थांब जरा, मोप कागद आहेत तर थांबलेले आहेत, नाव का नाही घेतलं आणि फोकाट ओढतील.
काय झालेलं आहे
नाही वाईट जरा सॉरी, ह्या साडीत कागद कुठे हरवले ते मिळतच नव्हते, घुसमाटला स्वतः ना.
नाही आमचा किसना तुझा कसा आला वैकुंठी राणा ग,
किसन कन्हैया कसा? आला वैकुंठी राणा,
आला वैकुंठी राणा ग, आला वैकुंठी राणा ग, नंद यशोदेचा कान्हा ग.
आला वैकुंठी.
आला हो हो.
वा तात्या, हे बाळकृष्ण नाही, स्मार्ट कृष्ण आहे.
हा हा आणि मग वया श्रीकृष्ण आमच्या सगळ्या गवळणीला त्याच्या अवताराच्या खुणा सांगतो त्या कशा?
कशा?
राम एकच श्याम, झाले अवतार अनेक नाम, जन्मोजन्मी अशा मी केल्या नाना कला. राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या लीला.
हा, क्या बात है.
राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या लीला. राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या लीला. अवतार पहिला मत्स्य तो धरिला, शंकासुराला त्या मी मारिला. अवतार दुसरा कूर्म तो धरिला, मंथनात मेरू मी सावरिला. तिसरा अवतार वराह माझा, राखिली मी पृथ्वीची गलाज. चौथा अवतार राधे मी ग नरसिंह धरिला.
सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या लीला, राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या लीला.
पाचवा अवतार तो बटुआ.